की पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये I S officer जे आहेत आयुक्त, ते आयुक्त नसून भोसरीच्या आमदाराचे कट्टर कार्यकर्ते,
अरे बापरे, तुम्ही आरोप करताय.
कट्टर कार्यकर्ते आहेत. बघा, काही दिवसांपूर्वी आळंदीच्या अलीकडे कत्तलखान्याचा विषय होता. सीमाताईंनी त्या विषयावर पहिल्यांदा हात घातला. त्यानंतर त्या ठिकाणचे ग्रामस्थ, त्या ठिकाणचे स्थानिक यांनी त्याला विरोध मोठ्या प्रमाणावर चालू केला. ताईंनी आवाज उठवल्यानंतर तिथं विरोध चालू झाला. विरोध चालू झाल्यानंतर तिथले दमदार हिरो, विरोध चालू झाल्यानंतर ते दमदार हिरो म्हणले की मी देवा भाऊला सांगून कत्तलखाना रद्द करून घेतला, मी करून घेतला. म्हणजे स्थानिक लोक म्हणतात ते खरं नाही, देवा भाऊंचा भाऊ दादा ह्यांनी सांगितलं म्हणून ते झालं. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला स्मारकाला लगत असलेली जी जागा आहे त्या जागेवर अनेक लोक, लाखो लोक तिथे येतात. तुम्ही चौदा एप्रिलला तिथे पाय ठेवू शकत नाही, इतकं कंजेशन असतं तिथं, लोक इतकी असतात की रस्ते वळवावे लागतात, रस्त्यांवर गाड्यांचा प्रवास सुद्धा बंद करावा लागतो. इतके पायी लोक संपूर्ण शहरामध्ये, शहरातील आणि महाराष्ट्रातील लोक बाबासाहेबांना नमन करायला, अभिवादन करायला येतात. आता त्या ठिकाणी जे प्रबोधन पर्व चालू होतं, ते प्रबोधन पर्वाचा जो मंडप होता तो आता वाढवावा लागतोय आणि तो बाबासाहेबांच्या स्मारकापर्यंत आता मंडप वाढवला गेलाय, कारण लोकांना जागा अपुरी पडतीये. जागाच कमी पडत असताना त्या मुख्य जागेवर तुम्हाला पोलीस स्टेशन टाकायची गरज येतेच का? करा पोलीस स्टेशन, आमचीही मागणी आहे, करा पोलीस स्टेशन. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलंच पाहिजे पोलीस स्टेशन, पण ते आयुक्तांच्या केबिनमध्ये चालू करा. चौथ्या मजल्यावर आयुक्तांच्या केबिनमध्ये पोलीस स्टेशन चालू करा. बाबासाहेबांच्या स्मारकाच्या बाजूला आम्हाला पोलीस स्टेशन नकोय. ते मैदान, विस्तृत मैदान ते आता कमी पडतंय, ते वाढवण्यासाठी तुमच्या उपाययोजना पाहिजेत का संपवण्यासाठी? तुमचा जसं की सोनकांबळे त्यांनी सांगितलं की दडपशाही चालू आहे, तिथं आंदोलन होतात, आम्ही रस्त्यावर उतरतो, शहरातील विविध प्रश्नांवर तिथं लोक उतरतात. त्या ठिकाणी आंदोलन होत असताना लोकांना ती जागा कमी पडत असताना त्या मैदानाची उपयुक्तता होते, अनेक सभा तिथं होतात, अनेक कार्यक्रम तिथं होतात. त्या ठिकाणी पीएमटी टर्मिनल टाकलं गेलंय, पोलीस स्टेशनचं आरक्षण टाकलं गेलंय, माता रमाई स्मारकाच्या जागेवर त्यांनी म्युनिसिपल प्रपोज म्हणून टाकून दिलंय. गरज काय तुम्हाला? तुम्हाला दिसतंय की ही जागा लोकांना वापरण्याची जागा आहे आणि अत्यंत महत्वाची. तुम्हाला हे असले धंदे करायचेच कशाला? गरजच नसताना तुम्ही आरक्षण ठेवतायच कशाला? आणि जसं ताई म्हणल्या की आंदोलन करण्याची गरज आहे, ताई हे आंदोलन आपण करणार आहोत.
आपण प्रत्येक भीमसैनिकापर्यंत जाऊ. आमच्यासारखा भीमसैनिक अजून शांत बसलेला नाहीये. आयुक्तांना कसं उत्तर द्यायचंय आम्हाला माहिती आहे. आपण बघितलंय भीमसृष्टीच्या मागे रमाई स्मारकाच्या वेळेला आपल्याला किती त्रास करावा लागलाय तर आपण बघितलेलं आहे. आमची जागा असताना पीएमटी कड पीएमएल कड पीएमटी पीएमपीएमएल कडनं तुम्हाला जागा मागण्यासाठी तुम्हाला हात पसरावे लागतात. आयुक्त आहात तुम्ही, तुम्हाला ती घेता येत नाही आणि घेतल्यानंतर तुम्ही दप्तर दिरंगाई करताय, टाळाटाळ करताय, आंबेडकरी अनुयायांना उपोषणाला बसवताय, आंदोलनाला बसवताय आणि त्यानंतर तुम्हाला कधीतरी वाटतं मग तुम्ही बसता. आता त्यांचं काय चाललंय, ह्या शहरातली सामाजिक शांतता बिघडवण्याचं त्यांचं काम चाललंय. बघा, कुदळवाडीत एवढं मोठं एवढं मोठं कारवाई त्यांनी केली, एक तरी रोहिंगा सापडला का? दादांनी दाखवावी लिस्ट, ते म्हणले ना रोहिंगे आहेत, एक तरी लिस्ट दाखवावी. त्यावेळेला मुस्लिम समाज शांत होता, कारण तो घाबरलेला समाज आहे. काय होईल उद्या हिंदू मुस्लिम दंगे भडकवण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामध्ये मुस्लिमांना संपवण्याचं काम सुद्धा ह्यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि हे होऊ नये म्हणून मुस्लिम समाज शांत आहे. मुस्लिम समाजाला ह्यांना भिडतंय, भिडून पण होत नाहीये. मग आता काय आले, आंबेडकर अनुयायांपर्यंत आले की आता ह्यांच्यामध्ये आपण वाद लावून बघूया, ह्या लोकांना आपण आता छेडून बघूया आणि ते मैदान जर आपण गिळंकृत केलं ना, हे लोक एकत्र येणार नाही.
अच्छा, म्हणजे तो डाव आहे थोडक्यात.
डाव आहे. मुस्लिम समाज तिथं आला नाही पाहिजे, बहुजन समाज तिथं आला नाही पाहिजे, इतर समाजाचे आंदोलन होता कामा नये. कारण आंदोलन का होतात? आयुक्त चुकीचे काम करतो, त्याला विरोध करण्यासाठी आमचे आंदोलन होतात आणि हे आंदोलन हाणून पाडण्यासाठी जागाच राहिली नाही तर आंदोलन होणार नाहीत, ही आयुक्तांची भूमिका आहे आणि त्यामुळे हा कुटील डाव रचलेला आहे. जसं नरेंद्र भाऊंनी सांगितलं की संत तुकाराम नगर पोलीस स्टेशन आत्ताच त्याला मान्यता दिली आहे तुम्ही, पोलीस स्टेशन आहे, पंधरा दहा पाच मिनिटाच्या अंतरावर पिंपरी पोलीस स्टेशन आहे, Sant police station, Pimpri police station, Morwadi अजमेरामध्ये खंडणी विरोधी पथक आहे आणि आकुर्डीमध्ये कमिशनर ऑफिस आहे,
हो, जवळच आहे.
अंमली पदार्थ विरोधी पण अजमेर.
सगळे इथेच आहे.
सगळं जवळ आहे. मग काय गरज आहे तिथं पोलीस स्टेशनची? मग तुम्ही एखाद्या बिल्डरच्या जागा आहेत ना, केडब्ल्यू टी ची जागा आहे, त्या बिल्डरच्या जागेतनं तुम्ही घ्या टीडीआर मधली जागा, गीता बिल्डरची बिल्डरची जागा बाजूलाच आहे, त्यातली जागा घ्या, त्याच सांगा त्यांना की आम्हाला एक फ्लोर आम्हाला द्या पोलीस स्टेशनला.
ती नाही.
हे का नाही करत तुम्ही? म्हणजे काय, तर सामान्य माणसाची जागा जर आपण बळकावून घेतली, बहुजनांची जागा जर आपण बळकावून घेतली तर त्या ठिकाणी आंदोलनच होणार नाही. मग आमच्या दादाच्या विरोधात कोणी बोलणार नाही आणि आमच्या विरोधात कोणी बोलणार नाही. आणि मग काय, त्या जागेवर मस्त एखाद्या बिल्डरला एखादा प्लॅन द्यायचा आणि म्हणायचं तू हे घे पीपी तत्वावर मला एवढे पॅकेज दे, तू त्याच्यावर बिल्डिंग बांध, कन्स्ट्रक्शन कर, तुझा पण तू पण खुश, दादा पण खुश, मी पण खुश, आणि देवा भाऊंपर्यंत पण हे मेसेज जातोय का काय, असा हा प्रश्न आहे, बघावं लागेल.